विघ्नहर्ता गणपती बाप्पाने महाराष्ट्रावरील सर्व विघ्ने दूर करून सुरक्षित आणि सक्षम बनवावे, सर्वांना सुबुद्धी द्यावी, विवेकी विचाराने वागावे आणि महिलांवरील अन्याय अत्याचार थांबावेत यासाठी मराठी हिंदी चित्रपटसृष्टीतील सेलिब्रिटींनी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत सर्वांना सुख, समृद्धी आणि आनंद द्यावा असा आशीर्वाद मागितला. ग्रॅव्हिट्स फाउंडेशनच्या संस्थापिका उषा काकडे यांच्या घरच्या बाप्पाचं दर्शन घेत सेलिब्रिटींनी गणपतीची महाआरती केली. पुणे अंध मुलींच्या शाळेतील ढोलपथकाने मनोहारी ढोलवादन करत मान्यवरांचं स्वागत केलं. अनेक कलाकारांनी या अंध मुलींसमवेत ढोलवादनाचा आनंद घेतला. ग्रॅव्हिट्स फाउंडेशनच्या माध्यमातून उषा काकडे करत असलेले काम अतिशय समाजाभिमुख असल्याची भावना सर्वच कलाकारांनी व्यक्त केली. गणेश खिंड रस्त्यावरील काकडे यांच्या निवासस्थानी झालेल्या या महाआरतीवेळी ज्येष्ठ अभिनेत्री झीनत अमान, अभिनेत्री उर्मिला मातोंडकर, नीलम कोठारी, तनिषा मुखर्जी, जरीन खान, सैराट फेम रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर, अभिनेता गोविंदा यांच्या पत्नी सुनीता आहुजा, लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांच्यासह कलाकार, उद्योग आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
गणपती तर असतातच, परंतु गौरीसुद्धा मी गेले तीस वर्षापासून बसवत आहे. त्यामुळे गणपती आणि गौरी या या दोन्हीचंही आगमन माझ्या घरी होतं आणि अतिशय उत्साह उत्साहाचं असं हे वातावरण असतं. यामध्ये मी माझ्या सर्व मैत्रिणी आणि नातेवाईक हे सगळं सर्वांना बोलवते, सवाष्ण जेवण करते आणि खूप छान असं एक वेगळंच मंगलमय वातावरण असं तयार होऊन जातं. गेल्या वर्षीपासून मी ब्लाइंड स्कूलच्या काही विद्यार्थ्यांना ढोल वाजवण्यासाठी इथे बोलवते आणि त्यांच्यावरती कर कौतुकाचा एक वर्षाव कोणीतरी करावा असं वाटतं आणि म्हणून या निमित्ताने मी दरवर्षी त्यांना इथे बोलवत असते. खूप वेगळा अशा पद्धतीचा हा एक खूप छान असा सोहळा आणि खूप सुंदर. यासाठी मी काही माझ्या सेलिब्रिटी किंवा इतर काही विविध क्षेत्रातील मान्यवर माझ्याकडे येत असतात आणि बाप्पाचं दर्शन घेतात आणि हे सगळं मंगलमय वातावरण खूप छान वाटतं. धन्यवाद.
उषा मैम, बहुत ही खास खास दिन है आज, you know देख रहे हैं कि।
तुम्ही हाँ, आज के दिन खास दिन, इससे कुछ मतलब पूरन पोली का खाना होता है गौरी के सामने और मोदक तो आपको पता है गणपति है तो मोदक तो रहेगा ही. <laughs> तो बस ऐसे ही हम लोग खाना परोसते और इक्कीस सवासनी को आज के दिन खाना दिया जाता है हमारे यहाँ से. बाकी जितने भी पीपल आते हैं उनको भी पूरन पोली का खाना देते हैं. फिर हर एक एक चीज़ हम अपने हाथों से भगवान के सामने फिफ्टी सिक्स छप्पन भोग चढाए चढाते हैं और आम्ही त्यांच्याकडवरती छप्पन भोग चढवतो आणि त्यांचं असं स्वागत करतो. जेवढा छान पद्धतीने आम्हाला स्वागत त्यांचं वाजत गाजत करता येईल तेवढ्या चांगल्या पद्धतीने आम्ही करत असतो आणि असाच हा उत्सव आम्ही पुढे अशाच प्रमाणात छान चांगल्या मंगलमय वातावरणामध्ये घेऊन जाणार आहोत. आता माझी नात मला मदत करते, माझी सून देविका आहे ती मला मदत करत असते. काही गोष्टी आज जसं आरतीची घंटीची माळ असते, ती तिने स्पेशल जाऊन आणली. त्याचं मला फार कौतुक वाटलं तिचं की कधी हे माझ्या डोक्यात आलं नाही आणि तिने हे केलं. सो असं काही विविध अशा गोष्टी आम्ही करत असतो.
ताई, आपलं नुकतंच प्रोडक्शन लॉन्च झालंय.
बच्चों के लिए वाव भी, मतलब क्या बजाते. आज हमके पा, हमारे पास आँख है, बट हम कुछ नहीं कर सकते, ऐसा उनकी तरफ देख के लगता है. आज जो उन बच्चों ने बजा के दिखाए, जो हम जैसे बजाए तो भी ज़ीरो है. उन्होंने तो ऊर्जा लाई है हमारे इस गणपति बाप्पा के इस महोत्सव पे, बहुत सारी ऊर्जा लाई है और वो ऊर्जा उन्हीं के कारण हमारे घर पे है और ऐसी ऊर्जा हमें.